आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
उत्तर भारतातून स्वस्त दरात गावठी कट्टे पिस्तूल आणत नाशिकमध्ये विक्री करणाऱ्या सराईत गुन्हेगाराने आता मॅफेड्रॉन एम डी तस्करीला सुरुवात केल्याचे उघड झाले आहे. नासिकरोड पोलिसांनी सराईत गुन्हेगार राहुल संदीप सोनवणे वय तेहतीस राहणार फर्नांडिसवाडी याला एम डी विक्रीच्या प्रयत्नात अटक केली आहे. त्याच्याकडून अठ्ठ्याण्णव हजारांचे एकोणतीस ग्रॅम एम डी व साडे अकरा लाख रुपयांची कार असा सव्वा बारा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्याच्या साथीदारालाही पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राहुल हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध अठरा ते वीस गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. रविवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी नासिकरोड परिसरातून त्याचा साथीदार केतन पांडुरंग पोले वय पंचवीस राहणार जय भवानी रोड याच्यासह तो एम डी विक्रीसाठी जात होता. त्यावेळी पोलीस अंमलदार विजय टेमगर यांना वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांना माहिती दिल्यानंतर सापळा रचण्यात आला. दोन्ही संशयितांना ताब्यात घेत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. दरम्यान राहुल हा गावठी कट्ट्याची विक्री करण्यासाठी खूप प्रसिद्ध आहे. त्याच्यावर चोरी, घरफोडी व दरोड्याचे गुन्हे नोंद करण्यात आले आहेत. त्याने हत्यारे विक्री करताना अंमली पदार्थाचीही तस्करी सुरू केल्याचे समोर येत आहेत. राहुलने हे एम डी मुंबईतून आणल्याने असून त्याचा साथीदार राहुलच्या चोरी व घरफोडीतील सोन्याचे दागिने खरेदी करीत असल्याचा संशय आहे. पोलिसांनी जप्त केलेली कार पोले यांची असून राहुल खरेदी करण्याच्या प्रयत्नात होता.
मी किशोर काळे, पोलीस उपायुक्त, झोन टू, नाशिक सिटी. काल आपल्या नाशिक शहराच्या हद्दीमध्ये अ, एक सराईत गुन्हेगार आहे, त्याचं नाव आहे राहुल संदीप सोनवणे. आमच्या अ, नासिकरोड पोलीस स्टेशनचे ए सी पी आमचे अ, सचिन बारी साहेब तसेच पी आय सोनवणे साहेब आणि यांच्या मार्गदर्शनाखाली डी बी पथकाला ही माहिती मिळाली होती की हा आरोपी जो आहे हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे. याच्यावर यापूर्वी देखील अंमली पदार्थ विरोधी कायद्याअंतर्गत बरेचसे गुन्हे दाखल आहेत आणि हा अ, त्या ठिकाणी अंमली पदार्थाची विक्री करायला येतो आहे, अशी माहिती मिळाल्यावरून गोपनीय त्या ठिकाणी आमच्या डी बी पथकाचे ए पी आय आणि पी एस आय विशेषतः संदीप पवार आणि त्यांच्या टीमनं कारवाई केली. त्याच्यामध्ये सदरील आरोपीला त्याच्या गाडीसहित ताब्यात घेतला असता त्याच्यासोबत त्याचा आणखीन एक साथीदार देखील त्या ठिकाणी मिळून आला आणि त्यांच्या ताब्यातून एकूण तीस ग्रॅम एम डी, ज्याची किंमत मार्केटमध्ये साधारणपणे वीस हजार रुपये आहे, अशा पद्धतीचा त्या ठिकाणी मुद्देमाल त्या ठिकाणी अ, जप्त करण्यात आलेला आहे. सदरील अ, जो अंमली पदार्थ आहे तो त्यांनी कुठून आणला होता या बाबतीत आम्ही त्याला ताब्यात घेऊन त्याच्यामध्ये त्याची फर्दर चौकशी करत आहोत. मात्र अ, ही कामगिरी केल्याबद्दल आम्ही डी बी पथकाच्या अधिकारी व अंमलदारांचे कौतुक करतो.
AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.